लग्नाचा हृदयस्पर्शी कथा भाग 5. रेखाने अर्णवने दिलेली साडी घातली होती. ती त्या साडीत खूपच सुंदर दिसत होती. तिचा तो गोरा रंग, लांबसडक नाक, केसांचा अंबाडा, त्यावर गजरा, डोक्यावर छोटीशी डायमंडची टिकली, नाकात नथ, गळ्यात दागिने आणि त्या नाजूक ओठांवर मॅचिंग लिपस्टिक. तिचं रूप एकदम खुलून दिसत होतं. ती दिसताच अर्णव बेधुंद होऊन तिच्याकडे बघत होता. जयने त्याला धक्का दिला तेव्हा तो भानावर आला. ते मी तिला असं साडीत पहिल्यांदाच पाहतो ना म्हणून. अर्णव काहीतरी बोलायचं म्हणून बोलला. जय मात्र त्याच्याकडे बघून हसत होता. तेवढ्यात अर्णवचे आई बाबा आणि रिया तिथे आले. रियाच्या डोळ्यात तिरस्कार दिसत होता. आत्यामुळे मी शांत आहे. हिला नाही लवकरच घरातून बाहेर काढलं तर माझंही नाव रिया नाही. रिया मनातच विचार करत होती. जय सर्वांची एकमेकांबरोबर ओळख करून देतो. अर्णवचे आई बाबा, जय, रिया आणि रेखाची आई, तसेच अजूनही काही वकील मंडळी उभे होते. वकिलांनी अर्णवला आणि रेखाला रजिस्टरवर सही करायला सांगितलं. दोघांनीही रजिस्टरवर साईन केली आणि एकमेकांच्या गळ्यात हार घातले. आजूबाजूला लोकांनी टाळ्या वाजवल्या. रेखाच्या आईला तर खूप आनंद झाला होता. आईच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून रेखाला समाधान वाटलं. पण जे काही करतो ते योग्य आहे असे तिला वाटलं. मात्र दोघांनी एकमेकांकडे बघताच दोघांचे चेहरे निर्विकार झाले, जसं की काहीही झालेलं नाही या आविर्भावात ते होते. त्यांच्या चेहऱ्यावर ना आनंद होता ना दुःख. आता शेवटचा क्षण आला होता तो रेखाला विदाई करण्याचा, जो प्रत्येक मुलीला नकोसा वाटतो. पण कसलं हे लग्न आणि कसली विदाई? ना लोक होते, ना वरात होती, नाही माणसं, काहीच तर नव्हतं इथे. पण काय करणार, लोक करतात ते लग्न. पण हा फक्त एक करार होता जो फक्त काही दिवसांसाठी आहे. रेखा आईच्या गळ्यात पडून रडू लागली. आईला सोडून जायची तिची अजिबात इच्छा नव्हती. आईच्याही डोळ्यात पाणी होतं. आईने रेखाचे डोळे पुसले आणि तिला शांत केले. रेखा आईच्या पाया पडली, त्यामुळे अर्णवलाही त्यांच्या पाया पडावं लागलं. रेखा अर्णवच्या आई वडिलांच्या पाया पडली, अर्णवही त्यांच्या पाया पडला. सर्वांनी त्या दोघांना भरभरून आशीर्वाद दिले. जय हॉस्पिटलमध्ये आईला ॲडमिट करण्यासाठी घेऊन गेला. आईची काहीही काळजी करू नकोस म्हणून जयने रेखाला बजावून सांगितलं आणि सगळे तिथून बाहेर पडले. रेखा अर्णवच्या मागे हळूहळू चालत होती. रेखा आणि अर्णव दोघेही गाडीत बसले. रेखाच्या मनात विचारांचा कल्लोळ सुरू होता. लोक करतात ते लग्न, पण हा फक्त एक करार होता जो असाही काही दिवसांनी संपणारच होता. पूर्ण रस्त्यात रेखाच्या मनात नको नको ते विचार सुरू होते. ती स्वतःच्याच धुंदीत बेधुंद होती. तेवढ्यात एका ठिकाणी गाडी येऊन थांबली. अर्णव खाली उतरला म्हणून तीही खाली उतरली. एवढ्या वेळ बेधुंद असलेल्या रेखाने नीट पाहिलं नव्हतं, पण आता मात्र तिचे डोळे दिपले. घर नाही, नाही, बंगला, बंगला काय राजमहलच होता तो. अगदीच काचेचा असल्यासारखा. तिने एकदा चोफेर नजर फिरवली. ती सभोवतालचा परिसर अगदी बारकाईने बघत होती. अलिशान बंगला आणि समोर हिरवंगार गवताचं लॉन होतं. मध्येच पाण्याचे फाउंटन होते, त्यातून पाण्याचे कारंजे उडत होते. रेखा तर हे सर्व बघून मंत्रमुग्ध होऊन पाहत होती.
एवढ्या मोठ्या घरात आपण वावरू शकू का या शंकेने ती बेचैन झाली होती. पण 2 दिवसापूर्वी अर्णव आणि जय किती आपुलकीने आपल्या छोट्याशा घरात बसले होते हे आठवून तिला जरा बरं वाटलं. रेखा चालत दाराजवळ आली तो समोरून अर्णवची आई आरतीचं ताट घेऊन आली. त्यांनी दोघांचं हळदी कुंकू लावून औक्षण केलं. उंबरठ्यावर तांदळांनी भरलेला माप ठेवलं आणि त्यावर सुपारी ठेवली. त्या रेखाकडे बघत म्हणाल्या, बाळा, उजव्या पायाने माप ओलांडून लक्ष्मीच्या पावलांनी घरात प्रवेश कर. त्यांना हे सर्व करताना पाहून रिया रागाने लाल झाली होती. तिला रेखाचा आणखीनच राग येऊ लागला. आपली आत्या या सडकछाप मुलीचे स्वागत करते हेच तिच्या मनाला पटत नव्हतं. असंच काहीतरी बोलत ती मनातच रेखाला कोसत होती. रेखा माप ओलांडून घरात आली आणि तिने एक नजर सगळीकडे फिरवली. एवढा मोठा हॉल बघून तिचे डोळे मोठे झाले. तिला असं अवघडलेलं बघून अर्णवचे बाबा पुढे आले. रेखा, ये बेटा, अजिबात घाबरू नकोस आणि आजपासून हे घर जेवढं अर्णवचं आहे तेवढंच ते तुझंही आहे. अगदी निसंकोच काहीही लागलं तरी हक्काने सांग मला. तुझ्या रूपाने मला मुलगी मिळाली. ते भरल्या डोळ्यांनी रेखाकडे पाहत म्हणाले. त्यांचे भरलेले डोळे, साधेपणा आणि त्यांच्यात असलेली वडिलांची माया बघून रेखाला देखील वाईट वाटलं आणि नकळत तिच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. तिने होकारार्थी मान हलवून एक गोड स्माईल दिली. अरे अर्णव, जा, तुम्ही दोघे जाऊन आजोबांचा आशीर्वाद घेऊन या. अर्णवचे बाबा त्या दोघांकडे बघत म्हणाले. अर्णव आजोबांच्या रूमकडे निघाला. त्याच्या मागोमाग रेखाही आली. आजोबा बेडवर बसलेले होते. अर्णवने येऊन आजोबांना मिठी मारली. अरे ठोंब्या, आज खूप प्रेम उतू चाललंय बघ तुझं. तू बाजूला हो, मला माझ्या नातसुनेला बघू दे. आजोबा अर्णवला चिडवत बोलले. रेखाला मात्र त्या दोघांचं बोलणं ऐकून हसू आलं. किती छान नातं आहे या दोघांचं, ती मनातच बोलत होती. आजोबांनी तिच्याकडे पाहिलं. रेखा पुढे येऊन आजोबांच्या पाया पडली. त्यांनी तिच्या डोक्यावर मायेने हात ठेवला. सुखी राहा आणि माझ्या या ठोंब्याला पण सुखी ठेव. आजोबा अर्णवकडे बघत बोलले. आजोबा, मला वाटतं मी लग्न करून खूप मोठी चूक केली. तुम्ही सगळे तिचेच लाड करायला लागले. मला डायरेक्ट इग्नोर करताय तुम्ही. हा अन्याय आहे माझ्यावर. अर्णव आजोबाजवळ बसत बोलला. नाही रे बाळा, तू तर माझ्या काळजाचा तुकडा आहेस. तू माझी ही इच्छा पूर्ण केलीस, तशीच दुसरीही लवकरात लवकर कर. आजोबा अर्णवकडे बघत हसत बोलले. आजोबांचं बोलणं ऐकून अर्णव उठून बाहेर आला. रेखाला मात्र काहीच कळलं नाही. तीही आजोबांना थोड्या वेळाने येते असं सांगून अर्णव बरोबर खाली आली. आजोबांची दुसरी इच्छा कोणती असेल याचा विचार ती मनात करत होती. अर्णव मात्र काहीही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून गेला. रेखा हॉलमध्ये सोफ्यावर बसली. रिया रेखाच्या समोर बसली होती आणि रेखाकडे रागाने बघत होती. रेखा रियाकडे बघून हसली, पण रियाने मात्र तिच्याकडे बघून तोंड वाकडं केलं आणि उठून जाऊ लागली. तेवढ्यात आई तिथे आल्या. अगं रेखा, आजोबांचा आशीर्वाद घेऊन आलीस? रूममध्ये जाऊन थोडा आराम कर. मायाताईंचा स्वयंपाक झाला की बोलवते तुला.
रिया, जा गं बाळा, तुझ्या शेजारची रूम दाखव रेखाला. आई रियाकडे पाहत बोलल्या. त्यांचं बोलणं ऐकून रियाच्या तळपायाची आग मस्तकात गेली, पण काहीही न बोलता ती तिथून निघाली. रेखाही तिच्या मागे गेली. रेखाला मागे आलेलं बघून रिया थांबली. ए, तू काय माझ्या मागे फिरते? रिया रागाने म्हणाली. तुम्ही मला माझी रूम दाखवणार होतात ना? रेखा हळू आवाजात बोलते. मी काय तुला तुझी नोकर वाटले का? आणि काय गं, तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभी राहण्याची? आली मोठी शहाणी, स्वतःचं तोंड बघ जरा आरशात जाऊन. काय माहीत त्या अर्णववर काय जादू केली. रिया रागात बोलत होती. रेखा मात्र शांत उभी होती आणि रियाचं बोलणं ऐकत होती. रेखा काहीच बोलत नाही हे बघून रियाला आणखीनच राग आला आणि तिने रूमचा दरवाजा उघडून धाडकन आपटला. जा, ही आहे तुझी रूम, असं म्हणत रिया रागाने निघून गेली. रेखा मात्र जाणाऱ्या रियाकडे आश्चर्यचकित नजरेने बघत होती. ही आपल्याशी असं का वागते याचा विचार करत रेखा रूममध्ये आली. रेखा रूममध्ये येते आणि रूम बघून आश्चर्यचकित होते. एवढी मोठी आणि सुंदर रूम तिने स्वप्नातही पाहिली नव्हती. तिच्या घरापेक्षा कितीतरी पटीने ती रूम मोठी होती आणि खूप छान डेकोरेट केलेली होती. त्या रूममधली प्रत्येक वस्तू एवढी चमकत होती की प्रत्येक ठिकाणी तिला तिचं प्रतिबिंब दिसत होतं. हे सगळं वैभव बघून रेखाचे डोळे मोठे झाले. ती फ्रेश होऊन आली आणि तिथे असलेल्या लुसलुशीत बेडवर स्वतःला झोकून दिलं. दिवसभराच्या दगदगीमुळे ती फार थकली होती, पण मनात असलेली भीती आणि चिंता यामुळे तिला झोप येत नव्हती. आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं असेल का? तिला बरं वाटत असेल का? तिने काही खाल्लं असेल का? हॉस्पिटलमध्ये आईची काळजी व्यवस्थित घेतली जात असेल का? अशा अनेक विचारांनी रेखाचं मन व्याकुळ झालं. तिने जयला फोन करण्यासाठी फोन हातात घेतला. तेवढ्यात तिचा फोन वाजू लागला. फोनवर जयचं नाव बघून तिला आनंद झाला. हॅलो डॉक्टर, आई कशी आहे? तुम्ही तिला ॲडमिट केलं का? फोन उचलताच रेखाने एकामागून एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. अगं रेखा, किती प्रश्न विचारतेस? डॉक्टरांनी मला ॲडमिट केलं आहे आणि माझी काळजी घ्यायला माझ्याबरोबर 24 तास एक नर्स ठेवली आहे. तू उगाचच माझी एवढी काळजी करतेस. आता माझी काळजी सोडून दे आणि तुझ्या संसारात लक्ष दे. नवीन घर आणि नवीन माणसं, सगळ्यांना समजून घे, सर्वांशी प्रेमाने वाग. आई रेखाला समजावत बोलते. हो गं माझी आई, मी सगळ्यांशी नेहमी प्रेमानेच वागते. तुला तर माहीतच आहे ना? रेखा म्हणाली. हो गं, मला तुझ्या घरची माणसं खूप प्रेमळ वाटतात आणि माझी लेक तर आहेच प्रेमळ आणि गुणाची. मला खात्री आहे की थोड्याच दिवसात तू सगळ्यांना आपलंसं करशील, हो ना? आई हसून बोलत होती. आईचं बोलणं ऐकून रेखाचे डोळे भरून आले. आई एवढी आजारी आहे तरीही तिला माझी किती काळजी आहे आणि मी तिच्याशी किती खोटं बोलले. हे लग्न मी प्रेम आहे म्हणून नाही तर पैशांसाठी लग्नाचा करार केलेला आहे. हे जर आईला कळलं तर? या विचारानेच रेखाच्या अंगावर शहारा आला आणि तिला दरदरून घाम फुटला. अगं रेखा, बोल ना, शांत का बसली आहेस? आईच्या आवाजाने रेखाची तंद्री भंग झाली. काही नाही गं आई, तू माझी चिंता करू नको.
वेळेवर औषध घेत जा आणि लवकर बरी हो. मी येईल हॉस्पिटलमध्ये तुला भेटायला. रेखा जड आवाजात बोलते आणि फोन ठेवते. आईशी बोलून रेखाला बरं वाटतं. ज्यासाठी आपण एवढं खोटं वागतोय आणि बोलतोय ते काम मार्गी लागायला सुरुवात झाली याचं तिला समाधान वाटतं. म्हणजे हा अर्णव राजपूत शब्दाचा पक्का आहे. एक वर्षानंतर तोही मोकळा आणि मीही मोकळी. त्यानंतर मी आणि आई हे शहर सोडून कुठेतरी दूर निघून जाऊ आणि पुन्हा नव्याने आयुष्य सुरू करू. रेखा मनातच विचार करत होती. तेवढ्यात दरवाजा वाजला. रेखाने दार उघडलं तर समोर एक बाई उभी होती. ताईसाहेब, जेवायला चला, सगळेजण तुमची वाट बघत आहेत. ती बाई म्हणाली. तुम्ही मला ताई का म्हणत आहात? माझं नाव रेखा आहे. तुम्ही मला फक्त रेखाच म्हणा. रेखा तिच्याकडे बघत बोलते. अहो, आम्ही नोकर माणसं आणि तुम्हाला नावाने कशी हाक मारायची? ती बाई म्हणाली. अहो, काय झालं मग? माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहात ना तुम्ही, तर मग काय फरक पडतो कोण नोकर आणि कोण मालक? रेखा समजावत बोलते. ताईसाहेब, तुम्ही खूप भारी आहेत बघा, अगदी तुमच्या सासूसारख्याच. त्याही मला खूप जीव लावतात, म्हणूनच तर मी मागच्या 10 वर्षापासून इथे काम करते. ती हसत बोलली आणि खाली निघून गेली. रेखाने रूममध्ये येऊन एकदा स्वतःला आरशात बघितलं आणि ती वरतून खाली येत होती. तिने लाल रंगाची नेटची साडी घातली होती. त्यावर तिने मॅचिंग बांगड्या आणि मॅचिंग झुमके घातले होते. चेहऱ्यावर हलकासा मेकअप, डोक्यावर डायमंडची टिकली आणि त्या नाजूक गुलाबी ओठांवर फेंट लिपस्टिक, हेअर स्टाईल करून मागे मोकळे सोडलेले केस. ती खरंच खूप क्यूट दिसत होती. तिचं सौंदर्य बघून जेवत असलेला अर्णव डोळे मोठे करून बेधुंद होऊन तिच्याकडे बघत होता आणि तिच्याकडे बघतच बसावं असं त्याला वाटत होतं. पण त्याने लगेच स्वतःच्या मनाला सावरलं आणि रेखाकडे दुर्लक्ष केलं. आजपर्यंत त्याच्या मागे पुढे फिरणाऱ्या खूप मुली त्यांनी बघितल्या होत्या आणि त्याच्यावर खूप मुली फिदाही होत्या. पण त्याच्या आयुष्यात त्याला मनाला भावेल अशी एकही मुलगी भेटली नव्हती. पण त्याच्या हृदयाची तार छेडणारी पहिली मुलगी रेखा होती. रेखाला आलेलं बघून आईने तिला जेवणासाठी बसायला सांगितलं. रेखा अर्णवच्या शेजारच्या खुर्चीवर बसली. त्या दोघांना शेजारी बसलेलं बघून रियाचा जळफळाट झाला आणि ती रेखाकडे रागाने बघू लागली. आता तू बस, पण काही दिवसांनी मी इथे बसलेली असेल. ती फक्त आणि फक्त माझी जागा आहे. रिया मनात विचार करू लागली, पण चेहऱ्यावर मात्र क्रूर हास्य दिसत होतं. आज आजोबाही आनंदाने सगळ्यांसोबत जेवायला बसले होते. नाहीतर रात्रीचे जेवण ते त्यांच्या रूममध्येच करत होते. आज बाबाही इथे आहेत आपल्यासोबत जेवायला. तर मला तुमच्या सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आई अर्णवकडे बघत बोलतात. सुनबाई, काय बोलायचं तुला? बोल. आजोबा म्हणाले. अर्णव, तुझी इच्छा होती तुला लग्न कोर्टात जाऊन करायचं, त्यामुळे आम्ही कोणीही तुला अडवलं नाही. मला वाटतं उद्या आपण रिसेप्शन पार्टी ठेवू आणि त्यामध्ये एक छोटीशी पूजाही करू आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांना आणि तुमच्या ऑफिसमधल्या काही महत्त्वाच्या लोकांना बोलवू. आई बाबांकडे आणि आजोबांकडे पाहत बोलली.